हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज शनिवार आहे, तुम्ही कालच बघितलं असेल विरा आईकडे राहिले माझ्या. आणि शनिवार आहे तरी विहानचं स्कूल आहे, कारण त्याची टेस्ट म्हणजे आता exam आहे सोमवारपासून, तर स्कूलमध्ये पण टेस्ट, युनिट टेस्ट वगैरे सगळं सुरू आहे. तर तो तिथे गेला आहे स्कूलला आणि मी आज जवळजवळ 11, 11:15ला व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण ना मला सकाळपासून करमतच नव्हतं विरा नाही आहे तर, कारण ती एकसारखी अशी बडबड वगैरे सगळ्याची सवय झाली ना तिची, जमतच नाही आहे घरात. आणि ती कंटिन्यू कशी माझ्याजवळ जास्त असायची. तिच्या पप्पांना पण रात्री खूप आठवण येत होती तिची. तर आम्ही रात्री व्हिडिओ कॉल वगैरे केला तर बोलते, मम्मा मस्त आम्ही एन्जॉय करतोय, उद्या आम्ही बहुतेक मॉलला पण जाणार आहोत. तर <laughs> बघू आता तिचं मॉलला वगैरे गेली तर नक्कीच माझा भाऊ तिचे काही फोटोज वगैरे शेअर करेल आपल्यासोबत. आणि खूप आनंद पण होते की ती असं स्वतःहून राहायला लागले आणि एकीकडे तिची आठवण पण येते. मला सकाळपासून असं वाटते की वीरासारखी आवाज देते मम्मा मम्मा. <laughs> आणि त्यात आज जरा आम्ही उशिरा उठलो तर मी ह्यांना सारखी बोलत होती, ती 8:30लाच उठून बोलली असती, मम्मा उठ ना, मला हे पाहिजे ते पाहिजे, असं चालू झालं असतं तिचं. तर ते होतं, प्रत्येक आईला फील होतं मुलांच्या बाबतीत, आणि छोटं जर घरातलं बाळ असेल तर जास्त फील होतो. तसंच मला होत होतं. तर आज वाटलेलं की मी व्हिडिओ स्टार्ट करेल की नाही, don't know. तर मगाशीच ते आले, ते बोलतात काय आज व्हिडिओ वगैरे नाही का काढायची तुला? मी त्यांना बोलले करणारे शूट, पण म्हटलं थोडं उशिराने करेन, कारण वीराला आधी कॉल करून घेतला, व्हिडिओ कॉलवर सकाळीसुद्धा बोललो आम्ही, तेव्हा जरा बरं वाटलं मला. आणि ती एवढं भारी आणि बोलते ना की सारखी आठवण येते तिची. आणि तुम्हाला पण सवय झाली वीराची, तुम्हाला पण माहिती वीरा कशी आहे ते, एकदम कनेक्ट होते ती सगळ्यांशी. आणि माझ्याशी तर कनेक्शन असणारच, साहजिक आहे, माझ्यासोबत, <laughs> घरच्यांसोबत, सगळ्यांसोबतच तिला एवढी सगळ्यांची आठवण येते ना. विहान पण काल खूप एकदम हळवा झाला येताना गाडीमध्ये. त्याला कधी असं एवढं फील नाही होत, पण काय माहिती का काल तो खूप असा नर्वस वाटत होता, शांत शांत होता. मी काय झालं? तो होतं नाही मला माहिती नव्हतं वीरा राहणार आहे मम्मा, आणि असं वाटलेलं ती येताना रिटर्न येईल, पण राहिली ती. तर चला, दिवसाची सुरुवात थोडी उशिराच झाली आणि थोडंसं आता जेवायला वगैरे बनवायचं, कारण सकाळी विहानला टिफिनला वगैरे दिलं, त्याच्यानंतर आम्ही नाश्ता केला नॉर्मलच, चहा चपाती, कारण त्याला चपाती आणि भाजी दिलेली टिफिनला, तर त्याच्यापुरतीच बनवलेली. हे बोलले दुपारी मस्तपैकी मटार पुलाव बनव, तर आता ते थोड्या वेळाने भाजी वगैरे घेऊन येतील, तर मी सगळे आता तयारी करून घेते, कारण खूप पाऊस आहे सकाळपासून, कुठे बाहेर जायची तर अजिबात इच्छा नाही आहे माझी, मी कुठंच गेलेली नाही आहे.
काल आलो, काल येताना भाजी घेऊन येणार होतो, पण खूप घाईघाईत घरी आलो. त्याच्यानंतर ते बोलले जेवण वगैरे सगळं करायचं आहे ना, तर जास्त नको मार्केटमध्ये वगैरे थांबायला, उद्या सकाळी जा. तर सकाळी जाता तर सकाळपासूनच एवढा जोरात पाऊस आहे, आत्ता थोडासा थांबला आहे, परत झड येते त्याची, परत जोरात पडतोय, सुरूच आहे. तर ते मम्मीला पण मी विचारलं तुम्ही बाहेर जाणार असले तर पाऊस वगैरे नाही ना? तो ते नाही आहे पाऊस, अजून आमचा फिक्स नाही आहे मॉलला वगैरे जाणं, जर गेलोच तर नक्कीच तुला सांगेन. तर चला आता मावशी वगैरे यायच्यात, मी पण जेवण वगैरे बनवायला घेते, कारण मावशी 12:30 12:45 वाजता येतात, तोपर्यंत कसं ओटा वगैरे क्लीन असेल तर त्यांना पण बरं पडतं बाकीची कामं करायला. तर असं सगळं आहे आणि आज दिवसभराचं रुटीन मी शेअर करणार आहे. छोटाच असेल व्लॉग, पण म्हटलं तुमच्यासोबत नेहमीच daily routine शेअर करत असते, तर आज पण नक्कीच करेन. त्यांनी भाज्या आणल्या तर मी हे पुसून वगैरे ठेवले टोमॅटो आणि कोथिंबीर आता साफ करून घेईन. मटार सोलते कारण पुलाव भात करायचा आहे आणि त्यांना म्हटलं येताना फ्लॉवर पण घेऊन या, जेणेकरून उद्या परवा कसं भाजी बनवता येईल. सोमवारच्याला होईल, फ्रीजमध्ये चांगला राहतो आणि पाऊस जास्त पडायला लागला ना मला पण बाहेर जाता येत नाही, म्हणून मग एखादी एक्स्ट्रा भाजी भरलेली बरी पडते. तर चला आता मी पटकन मटर सोलून घेते आणि पुलाव भाताची तयारी करते. मटर पुलाव बनवण्यासाठी ना मी एवढं साहित्य घेतलं आहे. मटार घेतले आणि ते स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घातलं आहे. नंतर कोथिंबीर घेतले, 2 कांदे घेतलेत उभे कापून आणि 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत, 3 मिरच्या घेतल्या, 2 छोटे बटाटे, एक मोठा असेल तरी चालेल, तो असा कापून घेतला आहे आणि सगळे गरम मसाले घेतले. तेजपत्ता आहे त्यात, दालचिनी, स्टारफूल, परत वेलची आहेत, हिरवी वेलची, लवंग, मिरी आहेत 5-6 आणि दालचिनी आहे, जिरा आहे, असं सगळं घेतलं आहे. 1 कप बासमती राईस आहे, हा तुकडा बासमती आहे, अख्खासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि मसाले घेतलेत, धनिया पावडर घेतले 1 चमचा धना पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद टाकणार आहे आणि 1 चमचा पावभाजी मसाला घेतला. आणि तेल प्रमाणानुसार आपलं 2 मोठे चमचे असे अंदाजे टाकले तरी चालेल, जेवढं तुम्हाला आवडत असेल तेवढं. आणि मीठ टाकणार आहे, मीठ सॉरी मी याच्यात घेतलं नाही, पण मीठ 1 ते 1.5 चमचा जेवढा तुम्ही मिठाचं प्रमाण खात असाल थोडं कमीच टाकायचं. आणि 1 मोठा चमचा तूप पण टाकणार आहे, तर तो पण घेतला आहे. 2 चमचे तेलामध्ये ना सगळे गरम मसाले टाकले, थोडंसं शिजून देते त्यामध्ये आणि त्यात आता मी कांदा टाकते. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी काणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे झरा तुला, डोळ्यात तूच साजना सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे नार्थ जीवना. बरं वाटतं असं थोडंसं आता कांदा कोंबेपर्यंत एक कडवा बोलली. मला खूप आवडतो हा गाणं आणि खूप छान वाटतं जेव्हा जेव्हा हे गाणं ऐकते तेव्हा. बघू शकता कांदा छान कोंबला गेला आहे आणि त्याच्यामध्ये आता सर्व मसाले टाकते. मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, 1 चमचा हळद. आता हे सगळे मसाले ना त्यात छान परतून घेते. तयार मसाल्यामध्ये ना बटाटे टाकते आता. 3 तिखट हिरव्या मिरच्या तिखट, आणि त्या पण परतून घेते. आता हा मटार जो आपण धुवून ठेवला आहे तो टाकते, तो पण छान परतून घेते या मसाल्यात. आता टाकते टोमॅटो, 2 टोमॅटो कापले ती टाकते, करपतं खालती नाही तर. चवीनुसार मीठ टाकते, साधारण 1 चमचा. राईस टाकते आता त्यात, तो पण छान त्यात परतून घेते. त्यात टाकते 1 चमचा तूप, पाणी टाकते याच्यात. 2 कप पाणी टाकलं आहे, कारण जेवढा आपण घेतलेला असतो ना भात धुवून तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी डबल ॲड करायचं असतो. तर असं छान एकजीव करून घेते आणि तयार याच्यात ना कोथिंबीर टाकते वरनं आणि कुकर बंद करून 2 शिट्या द्यायच्या कुकरमध्ये. झालेल्या आहेत 2 शिट्या. तर आता पुलाव भात बरोबर खाण्यासाठी ना कोशिंबीर बनवली मी. दही आणायला हे विसरले, त्याच्यामुळे अशीच आता खाणार आहोत, त्यांना खूप आवडते. आणि पापड तळले आणि फेण्या संपल्यात ना, त्याच्यामुळे चुरा आहे फेण्यांचा. मस्त गरमागरम मटार पुलाव भात असा छान बेत आहे आजचा. आणि आता दुपारचे 2 वाजले, तर आम्हाला जरा उशिराच पाहिजे होता, हे उशिरा येणार होते जेवायला.
काल विहान बोलला की मम्मी उद्या पुलाव भात बनव, म्हणून मी खास पुलाव भात बनवला. तर आता तोच नाही जेवायला, 1 वाजता आला आणि त्या घरी गेला. मला बोलला की मी नंतर अभ्यास करायला येईन ना तेव्हा मी खाईन पुलाव भात. तर आम्हाला पण लेट करायचं होतं कारण हे बाहेर गेलेले 2 वाजता ते आले. तर आता आम्ही जेवून घेतो. आता <laughs> 2 सव्वा 2 झालेत, थोडंसं लेट झालं आहे. आणि कसे कोणतरी सोबत पाहिजे, एकट्याला नाही एवढं जेवण जात, मला तरी नाही जात. विरा पण नाही आहे आज, नाही तर तिच्यासोबत मी खाऊन घेतलं असतं, पण नाही, आता आम्ही <laughs> दोघं पण बसू आणि जेवण वगैरे घेतो, जरासा आराम करते. आणि ना सकाळपासून कंटिन्यू लाईट जाते. थोडा वेळ आम्ही दुपारी झोपलो, 3:30 3:45ला उठलो, तर 3 वाजल्यापासून लाईट गेलेली, ती 3:45ला आली. आणि त्यानंतर थोडं 15 मिनटं राहिली, परत लाईट गेले. तर ती काय माहिती आता कधी येईल. आणि थोडंसं इन्व्हर्टरचा पण प्रॉब्लेम झाला आहे, थोड्या वेळाने इन्व्हर्टर पण संपेल. त्याच्यामुळे म्हटलं शूट वगैरे काही करता येणार नाही मला. जरासं आराम करायचा नव्हता आज विचार. मला जास्तीत जास्त अर्धा तास झोप लागते, अर्धा तास. आणि त्याच्यावर झोपली ना की मला मग डोकं वगैरे जड होतं माझं. पण आता हे जर असंच लाईटीचं होणार असेल तर लाईट घालून झोपलेलं बरं पडेल. तर चला, वीरा विहानचे पप्पा बाहेर गेलेत, जरा त्यांना काम आहे. तर मी पण जरा आराम करते अजून, कारण काही ऑप्शन नाही आहे. कारण ही पण लाईट गेली ना तर सगळंच नाटक होईल. आणि थंडावा आहे वातावरणामध्ये, आता पावसाळा चालू झाला आहे व्यवस्थित, तर थंड आहे वातावरण, त्यामुळे फॅन वगैरे सगळंच बंद करून बसणार आहे, जेणेकरून इन्व्हर्टर पुरेल जर लाईट गेली तरीसुद्धा. आणि विहानला कॉल केलेला मी, विहान तू अभ्यास करायला इथे, तर तो मला बोलतोय सतत लाईट जाते मम्मा, मी इथंच अभ्यास करणार आहे. त्याच्यामुळे तो तिथं अभ्यास करतोय. थोडा वेळ आता झोपणार आहे तो आणि नंतर करेल, कारण त्याचा ना मराठीचा पेपर आहे, जास्त काही त्याला एवढा प्रॉब्लेम येणार नाही, त्याला इझी जातो तो पेपर. मग त्याला म्हटलं ठीक आहे चल, कर तू पण आराम आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ये नक्की. तर चला, मी पण मगाशी झाला आराम करू, आता परत आराम करते, कारण विरा पण नाही आहे घरात ना, खूप कंटाळा येतो. आणि आज विचार केलेला की कपाट वगैरे म्हणजे आतमधले कपडे वगैरे असतात ना कपाटाच्या, तर ते व्यवस्थित सेट करेल. पण अशी लाईट जाते ना त्याच्यामुळे मूडच जातो आणि त्यात पावसामुळे काळोख पण होते दिवसभर, त्याच्यामुळे मग नाही करणार आज, जरा रेस्टच करेल. विहान आलाय 8:30 वाजता गेलेले आणि आमचं इन्व्हर्टर पण संपलेला. विहान अभ्यास करा घे चल.
केला.
केला काय?
जॉग्रफी, हिस्ट्री आणि सायन्स वाचले लेसन.
थोडा वाच ना अजून. ओरडली त्याला, बोलली जरासा तरी अभ्यास कर, नंतर मी क्वेश्चन विचारेन. तर घेतलाय, बोलतो मराठीचाच आहे ना पेपर, इझी जातो मला. आणि मग नंतर मग स्पेलिंग मिस्टेक होते, वेलांटी चुकते, सगळ्या गोष्टी असतात. इतका राग बोलायचं पण नाही हां अभ्यासासाठी. काय रे देवा, कर कर, विचारते थोड्या वेळात.
थोडा वेळ विहानला ब्रेक दिलाय, थोड्या वेळाने क्वेश्चन विचारेन मी त्याला. ओली पुलाव भात खाऊन घे. विहान बसलाय TV बघत. कोणाचा आहे रे हा?
जस्ट धोका.
त्यांचं बघत बसलाय. आणि ह्याला नंतर मी क्वेश्चन विचारणार आहे. आता जरा ब्रेक दिलाय त्याला, 15 मिनिटाचाच ब्रेक. वाजलेत किती? 9:30. थोडासा पुलाव भात आहे, विहानला दिला तो नंतर मम्मा मॅगी खायची आहे ना, त्याच्यामुळे जास्त नको. मग मी पण आता हेच खाते आणि त्याच्यानंतर त्याचा अभ्यास घेते. थोडा वेळ त्याला TV वगैरे ठेवलं, कारण ना दिवसभर अभ्यास करत असतो. हल्ली खूप मनावर घेतलं आहे त्यांनी, दरवेळेसच घेतो, पण फक्त एवढाच फरक आहे की तो exam च्या वेळेस जास्त मनावर घेतो. इतर वेळेस रोजच्या रोज जर प्रॉपर अभ्यास केला ना तर मुलांचं exam च्या वेळेस एवढं प्रेशर येत नाही त्यांच्यावर. ठीक आहे, थोडंसं खेळण्यावर पण लक्ष असतो. त्यात त्यांनी क्रिकेटसाठी पण क्लास लावले, कोचिंग लावले, तिथं पण जायचं असतं. परत स्पोर्ट्स असतात, काय नाही ना काही कराटेचं असतो, सगळंच असतं. त्याच्यामुळे त्याला काही एकदम पण आपण मुलांना प्रेशराईज करू शकत नाही. पण माझा प्रयत्न असतो की कमीत कमी दिवसात ना 1 तास तरी त्यांनी प्रॉपर अभ्यास करावा, म्हणजे रोज जे टीचर शिकवतात ते प्रॉपर लक्षात राहील त्याच्या. बघू हळूहळू होईल. आत्ताशी सुरुवात आहे. 5वी 6वीला सगळेच मजा मस्ती खेळत असतात बाहेर. आणि इथं मेन एक बरं आहे की जास्त मुलं मोबाईलमध्ये खेळत नाही. आमच्या इथं पालकर आळी आहे, तिथं क्रिकेट खेळतात मुलं किंवा असे मैदानी खेळ खेळतात. तेवढं एक बरं आहे की जास्त मोबाईलला कनेक्टेड नाही आहेत मुलं. थोडाफार प्रमाणात सगळीच मुलं घेतात, तसं हे पण घेतात, पण जास्त करून मैदानी खेळ खेळतात. त्याच्यामुळे एवढा काही टेन्शन येत नाही आम्हाला की मुलं असं काय मोबाईलमध्ये बिझी आहेत, बाकीचं असं काय आहे. तो एक प्लस पॉईंट असतो गावामध्ये, व्यवस्थित मैदानी खेळ खेळतात. तर चला मी जेवते आता आणि परत नंतर विहानचा अभ्यास घ्यायचा आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. याला थोडा वेळ TV बघून दिला, आता मी याला क्वेश्चन विचारते आणि बघू. हा बोलतोय ना सगळं येतंय मला, सगळं येतंय, बघू किती येतंय याला. विजा केव्हा चमकल्या?
विजा ऐन दुपारी चमकल्या.
सुटलेला वारा कसा होता?
सुटलेला वारा भन्नाट होता.
कुठे गेले? आलेल्या पावसामुळे बाबांनी चडफड का केली?
बाबांनी तडफड केली कारण त्यांना कामाला उशीर होत होता म्हणून.
3 ते 4 ओळीमध्ये प्रश्नांची उत्तरे लिहा. पावसामुळे कोणाकोणाची कशी धांदल उडाली त्याचे वर्णन करा.
दिवाळीत केलेला किल्ला तो खचला. बाबांनी आणलेले फटाके ते भिजले. ताईने दारात केलेली रांगोळी पुसली, काढलेली रांगोळी पुसली.
काढलेली रांगोळी. आमचे फटाके भिजले. ओके ओके ठीक आहे, घेते मी याचं आता. आणि होपसो व्यवस्थित येत असेल, कारण एकच लेसन घेऊन झालं. अजून किती आहेत?
2.
2. फर्स्ट टेस्ट आहे यांची, त्याच्यामुळे काय किती मार्क्सचे? आणि 40 मार्क्स.
40.
आणि क्लासमध्ये आता किती पडले तुला आज टेस्टमध्ये?
41 पैकी 40.
एक मार्क गेला. 41चा पेपर दिलेला सरांनी, एक मार्क एक्स्ट्रा झालेला काय. ठीक आहे, तर चला आता ह्याला क्वेश्चन विचारते मी आणि थोडा वेळाचा अभ्यास घेते. त्याच्यानंतर मॅगी बनवते, ती ह्याला खायला देते, मी खाते आणि <laughs> वीराला मिस करते. विहान तू मिस करते वीराला? शांत वाटते घरात आम्हाला खूप, असं म्हणजे आवाज नाही, गोंगाट नाही, ह्या दोघांची मस्ती नाही. मगाशी आमच्या दोघांची झाली मस्ती, आमची चालूच असते अशी, म्हणजे आम्ही असं बसल्या बसल्या पण मस्ती चालू होते आमची.
अपना.
<laughs> तर चला करून घेतो, ह्याचा अभ्यास घेते मी. आणि त्याच्यानंतर भूक पण लागली असेल महाराजांना, कारण पुलाव भात थोडाच खाल्ला आहे. मला होतं मला मॅगी खायचा मूड आहे, मॅगी बनव म्हणून ती बनवते आता हे झाल्यानंतर. आज जवळजवळ 1.5 महिन्यांनी विहान आणि मी मॅगी खाणार आहे, नाही तर वीराला कधीतरीच आठवड्यातनं किंवा 15 दिवसातनं करतो, पण आम्ही दोघं आहोत तर आज मॅगी एन्जॉय करणार. आणि मला खूप आवडते मॅगी, पण मुलांमुळे मी कंट्रोल करते, नाही खात, कारण आपणच जास्त खाल्लं तर मग मुलांना त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे. तर चला त्याचा अभ्यास घेते एकीकडे आणि लगेच मॅगी खातो. तर मॅगी घेतले, विहानला देते, त्याला काटेरी चमचा वगैरे लागतो ना, त्याला देते पुढे.
एंड कैसे हो गाइस, आज हम हैं फिलहाल करंटली इन गोवा और यहाँ पर गाइस हमने एक विला लिया हुआ है। अब यहाँ पर एक चैलेंज है मेरे साथ जो है मेरे कुछ दोस्त है, चलो मैं आपको पहले उनसे मिलवाता हूँ।
खाऊन घे.
Let's go.
TV बघतानाच खायला पाहिजे का? exam असेपर्यंत TV बंद केला तर जमणार नाही काय? हां,
तो गाइस चैलेंज काफी सिंपल है, ठीक है। तुम सबके लिए 1 2 3 4 5 6 7, 7 लोग हैं।
गरम आहे जरा थांब. अभ्यास झाला याचा थोडा करून, आणि याने दुपारी पण आज अभ्यास केलेला ना, त्याच्यामुळे त्याला म्हटलं की ठीक आहे चल आता घे ब्रेक. आणि बोलली जास्त पण TV बघू नको, थोडाफार बघ, कारण मग TV बघितल्याने तेच डोक्यामध्ये राहतो. विहान नीट. आणि <laughs> मॅगी असती तर आता वीरानी मजा आली असती तिची. तर चला आम्ही आता ना खाऊन घेतो. आम्ही दोघंच आहोत, त्याचे पप्पा उशिरा येणार आहेत, त्याच्यामुळे मग लवकर खातो. ह्याला पण झोपायला सांगते आता, आराम करायला सांगते. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूयात पुढच्या वेळी. तोपर्यंत सर्वांनी बाय बाय.
Bye bye. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली त्यासाठी मनापासून धन्यवाद. असेच सपोर्ट करा. बाय.